सरकारकडून रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. केंद्राच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून हे अपडेट देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारकडून रेशन कार्ड धारकांना पंधरा जूनपासून तीन महिन्याचे धान्य एकत्रित भेटणार आहे. तसेच नऊ वस्तू आणि एक हजार रुपयेसुद्धा मिळणार आहे. तसेच काही मोफत सुविधासुद्धा चालू केल्या जाणार आहेत, परंतु त्यासाठी काहीच रेशन कार्ड धारक पात्र असणार आहेत. चार पात्रतेच्या अटीसुद्धा अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून देण्यात आलेले आहेत. आता ह्या चार अटी कोणत्या असणार आहेत, कोणाला मिळणार हा लाभ, तर ज्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे अशांना, ज्यांनी आधार लिंक केले आहे आणि सक्रिय बँक खाते दिले आहे अशांना, ज्या रेशन कार्ड धारकांचे नाव हे बी पी एल आणि अंत्योदय यादीत आहे अशांना आणि ज्यांचे रेशन कार्ड पूर्णपणे अपडेट आहे अशांना. आता पूर्ण अपडेट म्हणजे काय ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. आपण आता पाहूयात पहिलं तर लाभ कोणते मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करणे गरजेचे आहे ते. त्यातील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा लाभ म्हणजे आता रेशन कार्ड धारकांच्या खात्यात रुपये एक हजार डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांच्या खात्यात एक हजार रुपये जमा केले जाणार आहेत. याची तारीख सरकारने पंधरा जून ही दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या कुटुंबाने आधार लिंक केलेलं रेशन कार्ड आणि बँक खाते दिले आहे त्याच कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी अंत्योदय आणि B P L ration card योजनेत अंतर्गत ज्यांचं नाव आहे तेच या योजनेसाठी पात्र असणार आहे. तसेच आधार लिंक आणि बँक खाते देखील सक्रिय असणे देखील गरजेचे असणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा तुम्हाला वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि अधिकृत पोर्टलवरती प्रकाशित केली जाणार आहे. अन्य काही लाभ आहेत, त्यातील पहिला लाभ आहे तो म्हणजे महिलांसाठी आहे. ज्या बेरोजगार आणि गरीब महिला आहेत अशा महिलांना फ्री शिलाई मशीन योजनेअंतर्गत मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. ही योजना ही एक जूनपासून बऱ्याच राज्यांमध्ये चालू झालेली आहे, परंतु अनेक राज्य राहिलेले आहेत. अशा राज्यांमध्ये आता पंधरा जूनपासून ही योजना सुरू केली जाणार आहे. बऱ्याच राज्यांमध्ये एक जूनपासून सुरू केले आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नेहमी जोडले जात असाल तर तुम्हाला मार्चमध्ये सुद्धा सरकारने ही योजना सुरू केली होती, परंतु बऱ्याच महिला या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत आणि त्यामुळे सरकारने जूनमध्ये ही योजना आता सुरू केली आहे. यू एक जूनपासून बऱ्याच राज्यामध्ये ही योजना सुरूसुद्धा झालेली आहे, परंतु काही राज्ये राहिले आहेत त्या राज्यांमध्ये पंधरा जूनपासून ही योजना ही सुरू केली जाणार आहे. ही योजना महिलांच्या गरीब महिलांसाठी ही योजना चालू केली जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे रेशन साहित्य संदर्भातील लाभ आहे. मी मगाशीच सांगितलं होतं की नऊ वस्तू तुम्हाला मोफत मिळणार आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला तांदूळ, बंद करून मिळणार आहेत. म्हणजे फ्री तांदूळ आतापर्यंत तुम्हाला मिळत होतं, त्याऐवजी आता तुम्हाला नऊ वस्तू मिळणार आहेत आणि या नऊ वस्तू ह्या फ्री तांदळाऐवजी यासुद्धा वस्तू तुम्हाला मोफत मिळणार आहेत आणि त्या वस्तू कोणत्या आहेत ते आता आपण पाहूयात. या नऊ वस्तू आहेत त्या म्हणजे गहू, डाळ, चणा, साखर, नमक, तेल, आटा तसेच गरा आणि मसाले. या नऊ वस्तू आहेत त्या तुम्हाला काही राज्यांमध्ये एक जूनपासून मिळायला चालू झालं आहे. काही राज्यामधून पंधरा जूनपासून हे साहित्य मिळायला सुरुवात होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची अपडेट रेशन कार्ड धारकांसाठी आहे ती म्हणजे रेशन कार्ड धारकांना तीन महिन्याचे जे रेशन आहे ते एकदाच मिळणार आहे आणि हा लाभ हा पंधरा जूनपासून सर्वच राज्यांमध्ये चालू केला जाणार आहे. देशातील काही राज्यात तीन महिन्याचे रेशन एकाच वेळी मिळणार आहे. अशी कोणती राज्य आहेत रेशनमध्ये सुद्धा मोठा बदल होणार आहे किंवा फ्री तांदळाच्या ऐवजी नऊ साहित्य मिळणार आहे ते आता आपण पाहिलेच. त्याचबरोबर आवास योजनेत सुद्धा मोठा बदल केलेला आहे. त्यामुळे पुढे मी हे सर्व बदल काय आहे ते सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण पहिल्यांदा तीन महिन्याचे रेशन हे कसे मिळणार आहे म्हणजे त्याची ठराविक तारीख दिली आहे, महिन्यातील त्याची काही वीक दिले आहे, तारीख दिली आहे, त्या तारखेच्या दरम्यानच त्या महिन्याचे तीन महिन्याचे राशन हे मिळणार आहे. त्या म्हणजे तिथून पुढच्या महिन्याचे तीन महिन्याचे राशन हे मिळणार आहे. तर पाहूयात. तर बघा, देशभरातील सर्वच राज्यात आता तीन महिन्याचे ॲडव्हान्स रेशन मिळणार आहे. आता जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे रेशन हे पंचवीस मे ते सहा जुलैच्या आत मिळणार आहे. सरकारकडून ही तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. काही राज्यामधून पंचवीस मेपासून हे तीन महिन्याचे राशन मिळायला सुरुवात झालेली आहे. काही राज्यांमध्ये अजून मिळालेलं नाही, परंतु सहा जुलैपर्यंत हे र-, राशन तीन महिन्याचे राशन एकदमच मिळणार आहे. प्रत्येक राज्यात म्हणजे देशातील प्रत्येक राज्यामध्ये ही योजना आहे, तीन महिन्याचे रेशन ही एकदाच मिळणार आहे. त्यानंतर पुढचा लाभ आहे तो म्हणजे मोफत भारत यात्रा. ही जी योजना आहे ही योजनेसाठी तुम्हाला एक कार्ड काढणं गरजेचं आहे. त्या कार्डला म्हणतात हॅपी कार्ड. हे हॅपी कार्ड बऱ्याच राज्यांमध्ये एक वर्षापूर्वी काढले आहे आणि बऱ्याच लाभार्थ्यांना याचा लाभसुद्धा मिळाला आहे. मोफत भारत यात्रा मिळालेले आहे. हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल या राज्यांमध्ये हे कार्ड काढून बऱ्याच लाभार्थ्यांनी याचा लाभसुद्धा घेतलेला आहे. परंतु अजून असे बरेच राज्य बाकी आहेत की राज्यांमध्ये ही मोफत भारत यात्रा आहे ती योजना अजून सुरू नाही. त्यासाठी एक हॅपी कार्ड काढावं लागतं, ते सुद्धा त्याचीसुद्धा कोणतीही सूचना दिलेली नाही. परंतु सरकारने आता प्रत्येक राज्यामध्ये ही योजना सुरू करण्याचा मोठा निर्णय घे-, घेतला आहे आणि ही योजना ही पंधरा जूनपासून चालू होणार आहे. काही राज्यांमध्ये म्हणजे एक वर्षापूर्वी काही राज्यांमध्ये चालू झाले आहे, पाच जूनपासून काही राज्यांमध्ये चालू झालेले आहे. आता पंधरा जूनपासून काही राज्यांमध्ये चालू होणार आहे. यासाठी हॅपी कार्ड हे कार्ड तुम्हाला काढावं लागणार आहे आणि त्यानंतरच ही योजना सुरू होणार आहे. आता पुढचा लाभ आहे तो महिलांसाठी लाभ आहे.
पुढचा लाभ सिलेंडरबाबतचा लाभ आहे आणि तो महिलांसाठी आहे. महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. आता ही योजना बऱ्याच जणांना माहिती आहे. कशी आहे तर तीस तीन गॅस सिलेंडर तुम्हाला अगोदर घ्यावे लागणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सरकारकडून त्या तीन गॅस सिलेंडरची पैसे सबसिडी पद्धतीने येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे तीन गॅस सिलेंडर अगोदर घ्यावे लागणार आहेत आणि त्यानंतर आणि तेही महिलांच्या नावे जर गॅस कलेक्शन असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा लाभ आहे तो म्हणजे ग्रामीण भागातील रेशन कार्ड धारकांसाठी. ग्रामीण भागातील रेशन कार्ड धारकांना मोफत उपचार मिळणार आहेत. सरकारकडून ग्रामीण भागात महिन्यातून दोन ते तीन वेळा कॅम्प घेतली जाणार आहे आणि या कॅम्पच्या मार्फत रेशन कार्ड धारकांना ग्रामीण भागातील जे बी पी एल आणि अंत्योदय म्हणजेच पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत अशा रेशन कार्ड धारकांना मोफत उपचार दिले जाणार आहेत. महिन्यातून दोन ते तीन वेळा सरकारी सरकारी जे गव्हर्नमेंटचे डॉक्टर आहेत यांच्याकडून कॅम्प घेतली जाणार आहे आणि त्याच्या थ्रू थ्रू ग्रामीण भागातील रेशन कार्ड धारकांना मोफत उपचार हे दिले जाणार आहे. तर तुम्हाला समजले असेल, आपण आता पाहिलेले हे सर्व लाभ हे रेशन कार्ड धारकांना पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून मिळणार आहेत. यातील काही लाभ आहेत ते बऱ्याच राज्यांमध्ये चालूसुद्धा झाले आहेत, परंतु काही राज्यांमध्ये चालू झालेले नाहीत. त्या राज्यांमध्ये पंधरा जूनपासून हे लाभ चालू करण्याचा निर्णय राज केंद्र सरकारने घेतलेला आहे. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन एका अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.